आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
काय म्हणणे आहे पंढरपूरच्या वारकऱ्यांचे? महाराष्ट्राचे आराध्य दैवत चंद्रभागेच्या तीरी वसलेले श्री विठ्ठल भगवान अर्थात श्री कृष्णाचेच अवतार आहेत आणि त्यांचे आगमन फक्त पुंडलिकांना भेटण्यासाठी या पृथ्वीतलावरती वैकुंठधाम म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र पंढरपूर होय. आणि या पांडुरंगाच्या नगरीत मोठ्या भक्तिभावाने वारकरी संप्रदाय येत असतो. सर्वात मोठी आणि पहिली वारी ही आषाढी वारी असते. दोन नंबरला होणारी वारी ही कार्तिक वारी असते आणि तीन नंबरला येणारी माहीवारी. या माहीवारीसाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातूनही वारकरी मोठ्या संख्येने आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी पंढरपुरात दाखल होतात. या वारकऱ्यांपैकीच काही दिंडी चालकांच्या सोबत आम्ही संवाद साधला असता या माहीवारीबाबत काय म्हणालेत वारकरी, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
श्री समर्थ सद्गुरू सयाजी महाराज यांचे पायी दिंडी सोहळा पंढरपूर मंगरूळ ते पंढरपूर. माझं नाव दाजबाबराव पाटील. मी दिंडीचा या चालक असून चालक असून हे सर्व दिंडी व्यवस्थितपणे आपलं पोचवतो, त्या ठिकाणी नेतो आणतो. त्या ठिकाणी गावातील लोक सहकार्य करतात, सगळे लोक त्या ठिकाणी सगळं ते ह्याच्या सहकार्य होतं त्या ठिकाणी सगळ्यांचं, आणि सगळे अनुदान देतात त्या ठिकाणी, अनुदान देतात त्या ठिकाणी. अनुदान दिल्यानंतर आम्ही ह्या सकाळी येतो. तिथं दोन हजार सतराला दिंडी चालू झाली, आतापर्यंत नऊ वर्षे नववं वर्ष चालू आहे आणि अशीच दिंडी पारंपरिक कायम चालत राहील हीच महाराजांच्या चरणी अपेक्षा करतो. इथं दोन शब्द माझे मी संपवतो.
नमस्कार. बामणी मंगरूळ ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा गेले नऊ दिवस झालं आम्ही चालत येऊन इथं काल पंढरपूरमध्ये वारीची एकादश झाली. या एकादशीच्या निमित्तानं गावाहून आलेले आणि इथं आमच्या सोबत वारीसोबत आलेले सर्व मिळून एक चारशे आमचे वारकरी आहेत. त्याचबरोबर मी या दिंडीमध्ये गेली दोन वर्ष आचार्य म्हणून काम करत आहे. या सर्वांची सेवा करण्याची मला सेवा मिळत आहे. या सगळ्यांच्या सहकार्याने मी या सर्वांची अगदी पहिल्या दिवसापासून चहा, नाश्ता, जेवण अशी सर्व प्रकारे सेवा मी या सर्वांची करतो आहे. आणि दिंडीतील सर्व लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं वारीचा आनंद घेत आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आजचा वारीचा हा बार्शीचा शेवटचा दिवस आनंदाने आणि उत्साहाने साजरा करून आम्ही आता आमचं प्रस्थान थोड्या वेळामध्ये गावाकडे करणार आहे.
माझं नाव श्री बाळासाहेब गोपाल साठे, मुक्काम मंगरुळ, पोस्ट कारवे, तालुका खानापूर. तरी आमच्या गावची मंगरुळ गावची दिंडी गेली नऊ वर्षे झाले चालू आहे. त्या दिंडी पायी सोहळा चालू आहे आणि तेव्हापासून आमच्या दिंडीचा सगळा व्यवस्थित कार्यभार चालू आहे. त्या दिंडीमध्ये आम्ही सामील झालोय. चांगल्या पद्धतीने दिंडी आता इथून पुढे बी चालवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सुरुवात ज्यावेळेस तुमच्या दिंडीची होते त्यावेळेस करता त्या दिवशी तुमच्या दिंडीमध्ये किती लोकांचा समावेश असतो?
हा,
रस्त्यामध्ये तुम्हाला किती लोक भेटतात आणि इथं जाग्यावर येऊन त्यांनी एकूण किती संख्या होते वारकऱ्यांची?
सर्व एकूण जवळजवळ चारशे पाचशे लोक होते तिथं आल्यानंतर. हा, इथं मुक्काम आल्यावर
इथं मुक्कामी आल्यावर
माझं नाव विष्णू भीमराव सोरटे, राहणार बामणी. मी पहिल्याच वर्षी मंगरुळ दिंडीतून मी माझ्या मंडपाचं सामान घेऊन आलेलो आहे.
सर
मंडपवाला आहे.
हो,
कसं वाटलं तुम्हाला या दिंडीमध्ये येऊन?
छान वाटलं, समाधान वाटलं.
समाधान.
सरवाडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथून आम्ही बऱ्याच वर्ष दिवसापासून बऱ्याच वर्षांपासून पांडु पांडुरंग परमात्म्याच्या भेटीसाठी येतोय. त्याच्या ओढीनं आम्ही अगोदर याची ह्या अगोदर चंद्रभागे तीरावर राहत होतो, पण आता पासष्ट एकर मध्ये राहण्याचा योग यांच्यामुळे आला. त्याबद्दल आम्ही त्यांच्या अगोदर आभार मानू. आणि आमचा जे चार पाच वर्षापासून एकत्रित राहण्याचा अनुभव आहे तो फार चांगला आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन विठोबाचे, या उक्तीप्रमाणे किंवा घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया, या उक्तीप्रमाणे आमचा असंच जन्मोजन्मी नातं इथं तर पांडुरंगाच्या दरबारात राहो, पुढे सुद्धा स्वर्गात अशीच भेट राहो, अशी पांडुरंगाच्या चरणी सदिच्छा व्यक्त करतो.
आपण वारकरी म्हणून जर यांनी
आम्ही वारकरी म्हणून आलोय, आमचा काही फड नाही, आमची काही दिंडी नाही, आम्ही वारकरी म्हणून आलोय, वारकरी म्हणूनच राहणार.
किती लोकांचा समावेश आहे वारकरी म्हणून?
जवळपास पंचवीस लोकांचा
बरं, तिथलं म्हणजे काय तुम्ही कशाने वाहनाने येता, कशा चालत येता?
एक पिक एक पिकअप टेम्पो आणतोय, पिकअप टेम्पो करून येतो.
इथं कधी पोहोचता तुम्ही पंढरपूर?
अष्टमीला संध्याकाळी निघतोय तिथून, इथे पोहोचतोय अष्टमीला नवमीला संध्याकाळी. हा
तुम्ही ज्या वेळेस पोहोचता त्यावेळेस ही दिंडी पोहोचते?
हो ना, आम्ही आम्ही चार वाजता पोहोचतो, त्यांनी रात्री आठ नऊ वाजता पोहोचतो.
तुम्ही आधी पोहोचताय त्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर तुमची इथं भेट होते.
हा हा हो हा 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 भेट होत.
मग या मंगळूरचे जे दिंडीचे वारकरी जे आहेत या वारकरीच्या बाबत तुम्हाला कसा अनुभव आहे?
हो, नंबर एकचे माणसं, चांगला मनमिळाऊ स्वभाव, मनमिळाऊ माणसं, घरच्या प्रमाणे वागणूक, घरच्या प्रमाणे सगळं उठणं बसणं सगळं चांगलं असल्यामुळं या काळात फक्त संतांच्या जवळ जायचं म्हणजे माणसं चांगले आहेत म्हणून त्यांच्यापाशी आमचं मन लागलं, म्हणून आम्ही त्यांचं एकत्रित आलो. त्यांच्याबद्दल सांगण्याचं काही असं तो प्रभाव नाही, सगळं नंबर एकचे. त्या मंगळच्या दिंडीत सुद्धा दोन तीन गावचे लोक आहेत, त्या तीन गावचे तर एक गावचे आहेत, आम्हाला तो सुद्धा अनुभव नाही. एकाच गावचे आहेत असं आम्ही गृहीत धरू. पण जखीम त्याच्यात मंगरूळ असो, चिंचणी असो, असे बरेच बामणी असो, या दोन तीन गावचे लोक आहेत, पण आम्हाला घरच्या प्रेमापेक्षा जास्त प्रेम देतात.
एकूण प्रस्थान कधी करणार तुम्ही?
आता थोड्या वेळात निघणार, आता बारस आहे ना द्वादशी, द्वादशीचे प्रस्थान आहे आमचं.
विठ्ठलाचे दर्शन झाले?
हो, आल्या दिवशी दशमीला दर्शन. ठीक आहे. पुंडलिकावरती हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सयाजीनंद महाराज की जय.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.